मध्ये भरवल्या जाणाऱ्या विविध वास्तुविषयक प्रदर्शनाच्या तोडीस तोड अशा builder association of India Satara शाखेने आयोजित केलेल्या रचना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीस या बांधकामविषयक प्रदर्शनाला सातारकरांनी पहिल्या दिवसापासूनच भरभरून भरभरून प्रतिसाद दिला. या वर्षाच्या रचनामध्ये शंभरहून अधिक स्टॉल्स असून त्यामध्ये अनेक नामांकित बांधकाम व्यावसायिकांनी आपले नवनवीन प्रकल्प सादर केले आहेत. याबरोबरच प्रदर्शनामध्ये बांधकामास उपयुक्त विविध मटेरियल, बांधकाम क्षेत्राशी संबंधित अत्याधुनिक मशिनरी ठेवण्यात आली आहे. सातारा, पुणे जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील बिल्डरनी या प्रदर्शनात सहभाग घेतला असून अतिशय नाविन्यपूर्ण व आधुनिक स्टॉलची उभारणी प्रदर्शनामध्ये केली आहे. प्रदर्शन कालावधीत बुकिंग करणाऱ्यांसाठी अनेक बांधकाम व्यावसायिकांनी दरामध्ये सूट दिली असल्याने सातारकरांना व गुंतवणूकदारांना मोठा फायदा होत आहे. सदर प्रदर्शनात घरकुलांची नोंद मोठ्या प्रमाणात झाली असल्याने बांधकाम व्यावसायिकांचे उत्साहाचे वातावरण आहे. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या रचना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीस या प्रदर्शनाला अनेक लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, डॉक्टर्स, इंजिनियर्स, उद्योजक व मान्यवरांनी भेटी देऊन प्रदर्शन आयोजनाचे व नीटनेटकेपणाचे कौतुक केले आहे. रचना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसचे आयोजन हे बिल्डर्स असोसिएशनच्या सातारा सेंटरचा वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प आहे. दर दोन वर्षांनी रचना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसचे सातारा शाखेचे चौदावे आयोजन असल्याने असल्याचे सांगताना मला विशेष आनंद होत आहे. रचनाचे आयोजन करण्यासाठी गेले सहा महिने मी व माझी टीम व असोसिएशनचे पदाधिकारी, माजी चेअरमन, प्रत्येक सदस्य यांनी अथक प्रयत्न घेतले आहेत, त्याचेच हे फलित आहे. रचनाच्या आयोजनामुळे सातारा जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळत असून याचा फायदा ग्राहकांबरोबरच समाजातील सर्व घटक घटकांपर्यंत मिळत आहे. रचनाच्या या वैशिष्ट्यपूर्ण आयोजनामुळे सातारा जिल्हा विकासात अजून सातारा जिल्हा विकासात अजून गतिमान होईल असा माझा विश्वास आहे.
बांधकाम साहित्य अशा विविध बांधकामाच्या संबंधित असणाऱ्या क्षेत्राचं या ठिकाणी भव्य असं हे प्रदर्शन होतं आहे आणि या प्रदर्शनाचा आज सांगता समारंभ या ठिकाणी होतो आहे.
या सांगता समारंभासाठी उपस्थित असलेले, त्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलेले ते आदरणीय चव्हाण साहेब, त्याच्या अगोदर माझ्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या ते आमचे रोकडे साहेब, असोसिएशनचे सगळेच सभासद, अध्यक्ष, पदाधिकारी आणि ज्या ज्या लोकांनी हे प्रदर्शन यशस्वी व्हावं म्हणून प्रयत्न केले ते सगळेच संबंधित घटक, या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमच्या लाडक्या बहिणी पुढे बसलेल्या आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो. समोर आमच्या इथं बसलेले सगळेच आमचे या व्यवसायाचे संबंधित असणारे सगळे पदाधिकारी, त्यांचं स्वागत करतो. आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हे भव्य असं प्रदर्शन या ठिकाणी घेताय. मला वाटतं दोन वर्षातून एकदा घेताय म्हणून आपण सांगितलं, पण हे घेत असताना ग्राहकाला नेमकं काय पाहिजे, आपण नेमकं काय देतो आणि जी परिस्थिती वेगानं बदलते, नवनवीन टेक्नॉलॉजी येते, नवनवीन उत्पादनं येत आहेत, नवनवीन बांधकामाचे स्ट्रक्चर पण नवनवीन येतात आणि अशा वेळी नेमकं आम्ही काय लोकांना दे देऊ शकतो, आम्ही काय लोकांना देतोय हे आपण या प्रदर्शनाच्या निमित्तानं लोकांच्या समोर आणता आणि लोकांना ते दाखवता. आणि आयुष्याची सगळी पुंजी घालून आयुष्यभर मेहनत केल्यावर एका कुटुंबाची काय इच्छा असते तर माझं घर स्वतःचं असावं, माझ्या मनासारखं घर असावं, ही वास्तविक पाहता इच्छा सगळ्याच लोकांची इच्छा असते. त्यामुळं आपलं घर कसं असावं ते आपल्याला कसं मिळतंय आणि आता बदलत्या परिस्थितीमध्ये कोणती नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, नवीन कुठलं बांधकामाचं साहित्य आलेलं आहे की जे आमच्या नवीन घरामध्ये आम्हाला वापरता येईल, नवीन घर त्या साहित्यामध्ये तयार होईल, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आपण या प्रदर्शनामध्ये आणता आणि त्या लोकांच्या समोर आणल्यावर त्या लोकांना त्या समजतात की आपण कुठल्या पद्धतीनं घर बांधावं आणि कुठल्या पद्धतीचं घर आपण खरेदी करावं हे लोकांच्या लक्षात येतं. आणि त्यासाठी आपण हा सगळा प्रपंच या ठिकाणी करता. आपलं सगळ्यांचं मनापासून कौतुक या ठिकाणी करतो, मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. शेवटी हे जग बदलते, वेगानं बदलते, अर्थव्यवस्था वेगानं बदलते आणि आपण सगळेजण बघतोय की ग्रामीण भागातला ची अर्थसंकल्प अर्थसंक अर्थव्यवस्था वेगानं बदलते, वेगानं त्याच्यामध्ये प्रगती होते. आता ग्रामीण भागातल्या लोकांची सगळ्यांची इच्छा असते, माझं घर कुठं असावं तर साताऱ्यात असावं, माझं घर कुठं असावं कराडमध्ये असावं, आमच्या दहिवडी तालुक्यात कुठं असावं तर दहिवडीत असावं. सगळ्यांना तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतःचं घर असावं अशा पद्धतीची अपेक्षा असते. त्यामुळं अर्थव्यवस्था वेगाने बदलत असताना, शेतकऱ्यांचं जीवनमान वेगाने बदलत असताना आणि मध्यमवयीन आता नोकरी व्यवसायामध्ये असणारे लोक आहेत त्यांनाही घराची आवश्यकता असते. पहिलं घर तयार घेतलं, दोन रूमचा फ्लॅट घेतला, एक रूमचा घेतला की त्याला खूप कौतुक असतं त्याचं. पण जेव्हा पाच सहा वर्ष तो राहतो त्याच्यामध्ये तेव्हा त्याला दोन रूमचं लागतं, तीन रूमचं पाहिजे असतं, कधी कुणाला बंगला पाहिजे असतो. ह्या सगळ्या गोष्टी अचीव करण्यासाठी लोक प्रचंड मेहनत घेतात, प्रचंड कष्ट घेतात आणि त्यातून ते स्वतःचं आयुष्याची सगळं लावून एक घर बांधण्याचा प्रयत्न करतात. आणि मला वाटतं ते घर देण्याचं काम आपण करताय. म्हणजे या समाजातला सगळ्यात महत्त्वाचा घटक तुम्ही आहात की घर कसं द्याल त्यावर तो माणसाचं जीवन पुढं असतं. तेव्हा आपल्या सगळ्याच या बांधकाम व्यवसायांना व्यावसायिकांना मनापासून मी धन्यवाद देईन. नवीन टेक्नॉलॉजी येते, आपण बघितलं आता बांधकाम करत असताना एक स्लॅब टाकायला पूर्वी महिनो महिने लागायचे, आता एक स्लॅब टाकायला वीस दिवस म्हणजे खूप झाले आणि वीस दिवसात दोन दोन तीन तीन स्लॅब टाकणारेही आता नवीन यंत्रणा आता आलेले आहेत. मुंबईत बघतो आपण दोन महिन्यांनी गेलो तर इथं लक्षात येत नाही की आपण कुठं आलो आहोत. त्यामुळे खूप प्रचंड वेगानं नवीन टेक्नॉलॉजी आली, त्यानुसार आपण बघतो की इथं आपण या व्यवसाय व्यवसायामध्ये आपण त्याची अंमलबजावणी करतो, त्या व्यवसायात आपण आणतो. आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की आता मगाशी बोलताना काही रोकडे साहेबांनी बिल्डर असोसिएशननं मला काय मागितलं नाही, तर आमच्या रोकडे साहेबांना बरंच माहिती आहे आपलं की नेमकं काय पाहिजे असतं, काय कशाची अडचण आहे. पण सातारा शहरामध्ये पाण्याची अडचण नाही असं माझं मत आहे. कारण तुम्ही मला वाटतंय या महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीचा पाऊस आमच्या या परिसरामध्ये पडतो आणि मी जिथून येतो तिथं सगळ्यात कमी पाऊस पडतो. म्हणजे दोन सातारा जिल्ह्याची जडणघडण कशी आहे बघा. महाबळेश्वर पट्टा हा कोकण पट्टा, इथं महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीचा पाऊस पडतो आणि या जिल्ह्यातला टोक या टोकाला गेलो आपण, पूर्वेला गेलो तर माझा माण खटाव तालुका आहे जिथं सगळ्यात कमी पाऊस पडतो. अशी रचना जिल्ह्याची आहे. आणि याला या साताऱ्याला तर इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची ही राजधानी आहे आणि राजधानी कशी असावी ती घडवण्याचं वाढवण्याचं काम असते, ही जबाबदारी आपल्यावर आहे. आम्ही पॉलिटिशियन म्हणतायत आम्ही पण तुम्ही काय सहज आम्हाला असं पण ती घडवायची जबाबदारी आपली. शेवटी शहर कसं घडवतोय आपण, हे घडवायची जबाबदारी आपल्यावर आहे. म्हणून आपण ज्या काही सूचना, ज्या काही गोष्टी रोकडे साहेब आपण सांगितल्या, आपण बघितलं आता सातारा शहराची हद्दवाढ पण झालेली आहे. मगाशी आपण मला वाढायला संधी कमी, आता वाढायला संधी आलेली आहे. आता सातारा शहराची हद्दवाढ झालेली आहे. त्यामुळं जेव्हा हद्दवाढ झाली तेव्हा बऱ्याच गोष्टी आता पलीकडे पण त्या जे वाढीव हद्द आहे त्या भागामध्ये डेव्हलप होतील, त्याही भागामध्ये आपण हा व्यवसाय उत्तम प्रकारे करू शकतो अशी परिस्थिती आहे. आपण मगाशी सांगितलं काय नियमामध्ये बदल होण्याची आवश्यकता आहे. मी मन अभिमानानं सांगेन, आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री झाले, नगरविकास खात्याचे मंत्री झाले, तेव्हा सगळ्यात सुटसुटीत परमिशन, सगळ्यात सुटसुटीत सगळं गणित केलं असेल कुणी तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. सुदैवानं आता ते पुन्हा मुख्यमंत्री होत आहेत, तेव्हा त्यांना प्रचंड अनुभव आहे त्या क्षेत्रामध्ये काय कुणाच्या काय अडचणी आहेत याच नाही, या राज्यातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या अडचणी ते समजतात आणि त्यांना त्या माहिती आहेत. त्यामुळे प्रत्येक अडचणीचं सोल्युशन कुठं असेल तर आमच्या देवाभाऊकडे आहे. त्यामुळे जो ज्या ज्या क्षेत्रात अडचण येते त्या त्या ठिकाणी देवाभाऊ उभे राहतात आणि त्या अडचणी सोडवतात. महाराष्ट्राला असा एक मुख्यमंत्री मिळाला आहे की जो विजन घेऊन चालतो. दोन हजार पन्नासचं विजन आज त्यांच्याजवळ आहे. असा विजन घेऊन चालणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्राला मिळालेला आहे. त्यामुळं आपल्या क्षेत्राला ज्या अडचणी असतील, मी महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी, आपल्या सगळ्याचा सहकारी म्हणून मी आपल्याला एवढाच शब्द देईन, आपल्या क्षेत्राला कसली अडचण कधी आली आणि जर आपल्या आपली बाजू कुठं मांडायची वेळ आली तर तुमचा वकील म्हणून काम करायची जबाबदारी मी घेईन. हा शब्द या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी देतो. खूप मोठं भव्य असं प्रदर्शन आपण या ठिकाणी घे केलंय. सगळं काय बघता आलं नाही आणि सगळ्यांच्यापर्यंत जाता आलं नाही, मला मध्येच इकडे यायला लागलं. सगळ्यांची क्षमा मागेन, पण सगळ्यांची भावना असते यावं बघावं अशी सगळ्यांची भावना असते आणि त्या भावनेतनं सगळ्यां सगळ्यांनी मला यावं अशी अपेक्षा होती. सगळ्यांची पुन्हा एकदा क्षमा मागतो की सगळ्यांच्यापर्यंत पोचता आलं नाही. पण आपल्या सगळ्या या ठिकाणी येत असताना आपल्या या असोसिएशननं प्रचंड मेहनत घेतली, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. मगाशी आम्ही रोकडे साहेब आपण बोलत होतो तेव्हा रोकडे साहेब म्हणले, भाऊ तुम्हाला गडबड असेल, जायचं असेल, जायचं तर कायमच असतो रोकडे साहेब, पण हे कार्यक्रम छोटे का मोठे हा विषय नाही आहे. यांच्या दृष्टीने हा खूप मोठा कार्यक्रम आहे. जो संयोजक असतो त्याच्या दृष्टीने हा खूप मोठा कार्यक्रम असतो आणि हे घडवत असताना अनेक जणांचे हात, अनेक जणांचे प्रयत्न, अनेक जणांचे कष्ट त्याच्यामध्ये असतात आणि त्या सगळ्यांचा सन्मान व्हावा, त्या सगळ्यांचा या ठिकाणी कामाचं कौतुक व्हावं हे सगळ्यांना वाटतं आणि त्यांचं कौतुक होईपर्यंत वेळ देणं आमची जबाबदारी आहे. पण त्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून मी कौतुक करतो. एवढं मोठं भव्य असं उभं करत असताना खूप कष्ट घ्यायला लागतं, मेहनत घ्यायला लागते, मला माहिती आहे. त्यामुळं आम्ही काम करतो, आम्हालाही माहिती आहे. त्यामुळं हे सहज कुठली गोष्ट होत नाही, सगळी मेहनतीनं होते, कष्टानं होते आणि खूप लोकांनी योगदान दिल्यानंतर हे करायला लागतं. आता बघितलं, मला कोणतरी स्पॉन्सरशिपचा विषय काढला. अरे म्हणलं, एवढ्या मोठ्या असोसिएशनला कुणाच्या स्पॉन्सरशिपची आवश्यकता भासते का? पण सगळ्या ठिकाणी भासते. शेवटी आपण सगळेजण बघतो, आम्ही काम करत असताना आम्हालाही कधीतरी कुणाच्या स्पॉन्सरशिपची आवश्यकता भासत असते सामाजिक कामात. असं इलेक्शनला भासत नाही मला. <laughs> आणि इलेक्शनला आपल्याकडे प्रथा नाही, म्हणजे अनेक ठिकाणी प्रथा असते, पण सुदैवाने आपल्या सातारा जिल्ह्यात अशी प्रथा नाही की इलेक्शनमध्ये निवडणुकीला स्पॉन्सरशिप घ्यायची कुठं प्रथा नाही. तिकडे माहीत नाही मला, पण आमच्याकडे बिलकुल नाही. पण आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी एवढंच सांगेन, आपण जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, आपण जे प्रचंड मेहनतीने हे सगळं आपण पाच दिवसाचा, किती दिवसाचं, चार दिवसाचा हे प्रदर्शन आपण या ठिकाणी घेतलं आणि त्यातून मी खात्रीनं सांगतो, अनेक लोकांना आपल्या स्वतःच्या इच्छेचं, स्वतःच्या पसंतीचं घर आता घेता येईल. हा वास्तविक पाहता या प्रदर्शनातनं सामान्य लोकांना मिळेल, आपल्याला तर मिळेल, आपला व्यवसाय होईल, पण सामान्य लोकांना पण यातनं बरंच काही घेता येईल असं प्रदर्शन या ठिकाणी आपण सगळ्यांनी आयोजित केलं. आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला माझ्यासारख्या छोट्या माणसाला या ठिकाणी आपण बोलवला म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सगळ्यांचे आभारही मानतो आणि सगळ्यांना मिळून सांगतो, सगळ्यांची इच्छा साताऱ्यात घर असावी असती, तशी माझी इच्छा घर माझी इच्छा साताऱ्यात घर असावी म्हणून आहे. एखादं घर मलाही कुणीतरी द्या एवढी विनंती करतो, पैसे देऊन असं नाही आहे, एवढी विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करता तिथं शासन स्तरावरची कुठलीही अडचण आली तर आपल्या मदतीला आपला सहकारी म्हणून मी सोबत राहील एवढा शब्द या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्या असोसिएशनचं मनापासून कौतुक करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.